नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मोठ्या ट्रॅक्टरविषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर परत एकदा आपण मोठ्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, जेणेकरून आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ बघण्यात येईल आणि शेतकरी बांधव आपल्या पार्वती ॲग्रोवर विश्वास ठेवून आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला नक्की येऊन भेट देतात पण आणि देतील पण यापुढे पण. त्यासाठी आपण हा नवीन व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. तर चला, आपण हा व्हिडिओ बघूया. हा बघा आपला महिंद्रा 575, स्वराज, जॉन डिअर. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, पण आज आपण थोडक्यात काही माहिती सांगणार आहे. आपल्याकडे काही नवीन ट्रॅक्टर आलेले आहे. हा जॉन डिअर 5045 ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. 2015चा ट्रॅक्टर आलेला आहे चांगल्या कंडिशनमध्ये. Power steering, oil brake tractor आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,60,000 रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे हे 742 XT 2021 आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर हा ट्रॅक्टर 742 बी पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक आहे. फोर स्टारमध्ये आहे, रिव्हर्स PTO आहे, ऑइल ब्रेक आहे. त्यानंतर आपल्याकडे महिंद्रा 575 2021चा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 4,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. त्यानंतर आपल्याकडे हा 475 महिंद्रा 2019चा power steering, oil brake tractor आहे. 2019चा हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 4,25,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे पॉवर ट्रॅक हिरो 2018चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 3,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे 963 FE 2024चा मॉडेल आलेला आहे. पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर फक्त एक 700-800 घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. हा 963 म्हणजे 60 HP tractor येतो मित्रांनो. फाईव्ह स्टारमध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 8 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 742 XT परत एक 2022चा आलेला आहे. फोर स्टारमध्ये, reverse PTO, power steering, oil brake. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर स्वराज 735 XT 2023चा, हा पण ट्रॅक्टर चांगला आहे मित्रांनो आपल्याकडे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. बगर पासिंग ट्रॅक्टर आहे. फर्स्ट ओनर, घेणारा कस्टमर जो आहे तो फर्स्ट ओनर होणार आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे न्यू हॉलँड 4710 नंतर पॉवर ट्रॅक 445, हा 2015चा न्यू हॉलँड आहे मित्रांनो, 4710. पॉवर ट्रॅक 445 2008चा मॉडेल आहे मित्रांनो. या सर्व ट्रॅक्टरचे आपण जे दाखवत आहे त्याचे पेपर आहे मित्रांनो. हा 2016चा 735 XT आहे. हा 241 2016चा आलेला आहे, 585 मॉडेल आहे. हा 744 ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मी फक्त हा ट्रॅक्टर दाखवण्याचा व्हिडिओ एक बनवत आहे मित्रांनो, कारण आपल्याकडे जवळपास 200 ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे सध्या. त्यामुळे हे तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही अवश्य पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन भेट द्या मित्रांनो. आपल्याकडे सर्व कंपनीचे ट्रॅक्टर मिळतात मित्रांनो. हा सोनालिका RX 42 power स्टेअरिंगमध्ये आहे. हा 4710 2016चा मॉडेल आहे मित्रांनो. 575 2018चा मॉडेल आहे मित्रांनो. हा 742 XT 2020चा आहे. हा पण 744 FE 2017चा आहे. म्हणजे power steering oil brake tractor आहे मित्रांनो हे. हा साधा स्टेअरिंगमध्ये आहे, 2011चा 575 आहे मित्रांनो. टायर कंडिशन पण चांगले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम ओके कंडिशनमध्ये बी ट्रॅक्टर आहे आणि कमी बजेटमध्ये मधले लागत असेल तर 1.5-2 लाख रुपयाचे बी ट्रॅक्टर आपल्याकडे मिळतात मित्रांनो. ते या व्हिडिओवरती नाही आहे, तुम्हाला ते बघण्यात येईल इथं आल्याच्या नंतर. हा कुबोटा 2017चा कुबोटा आलेला आहे. यानंतर आपल्याकडे महिंद्रा 575 S+ 2020चा मॉडेल आलेला आहे मित्रांनो, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 4,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर 5045 16चा 3.5मध्ये द्यायचा आहे, पॉवर स्टेअरिंगच ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्यानंतर 744 आहे 19चा बगर पासिंग. त्यानंतर 735 परत एक 23चा मॉडेल आहे आपल्याकडे. अशा आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हे बघा, 843 एक्सम ट्रॅक्टर आहे एक. त्यानंतर 744 FE आहे 2020चा. हा 17चा आहे 843. हा 744 20चा आहे. त्यानंतर 21चा हा 744 FE, हा 4 स्टारमध्ये 21चा आहे. 585 आलेला आहे आत्ता 2-3 दिवसापूर्वी मित्रांनो. 2019चा ट्रॅक्टर आहे चांगल्या कंडिशनमध्ये, 21ची पासिंग आहे मित्रांनो. आयशर ट्रॅक्टर पण आहे आपल्याकडे 2013चा आलेला 485 साध्या स्टेअरिंगमध्ये. हा एक ट्रॅक्टर काल येऊन उभा राहिला मित्रांनो, 575 2020चा मॉडेल आहे हा मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. हा पण पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक आहे. पॉवर ट्रॅक युरोमध्ये पण हा युरो 50 कलर उडालेला आहे मित्रांनो, पण 2021चा मॉडेल आहे. बघू शकता, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेकमध्ये 50 HP कॅटेगरीमध्ये. हा एक न्यू हॉलँड 47 आहे, 241 आहे. अशा आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. मी तुम्हाला हा मोठ्या ट्रॅक्टरचा व्हिडिओ याकरता बनवत आहे की जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकरी बांधवांकरिता हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे मित्रांनो. कोणाला घ्यायचा असेल तर आपल्या कोणा पाहुण्याला घ्यायचा असेल, कोणाला घ्यायचा असेल, आपण अवश्य माहिती द्यावी. हे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये टोटल सर्व कंपनीचे ट्रॅक्टर मिळतात मित्रांनो. हे बघा, मी दुसऱ्या दोन लाईनमध्ये आलेलो आहे. हे बघू शकता तुम्ही, आपल्याकडे भरपूर असे ट्रॅक्टर आहे, जुन्यामध्ये पण आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. 245 ट्रॅक्टर आहे मॅशीचा, ओके चालू कंडिशनमध्ये. हा फार्मा ट्रॅक 35 आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला 1,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, पेपर ओके मध्ये. हा कुबोटा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, 2019चा, चांगल्या कंडिशनमध्ये. हे बघू शकता, SP plus 475 पण आलेला आहे. असे भरपूर ट्रॅक्टर आपल्याकडे आलेले आहे मित्रांनो. हा 241 पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे 11चा, 744 XT आहे 2020चा. हा 575 महिंद्रा 18चा, मॅशी 5245 सर्जा 2006चा, 241 15चा पॉवर.